येवला तालुक्यातील सावरगाव येथे त्रिदिनात्मक दत्तयाग सोहळ्याला सुरुवात. काश्मीर येथील पहेलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली. येवला तालुक्यातील सावरगाव येथे त्रिदिनात्मक दत्तयाग साहेळ दिनांक 2 मे 2025 ते 4 मे 2025 पर्यंत विविध संत महंतांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यामध्ये परमपूज्य माधव गिरीजी महाराज, अमृतानंद महाराज, रमेश गिरीजी महाराज, संतोष गिरीजी महाराज, बहुरूपी महाराज, लखनगिरीजी महाराज, संदीप गिरीजी महाराज, राजेश्वरानंद महाराज, महेंद्र ग्रुप त्र्यंबकेश्वर, मोहन दत्तात्रय महाराज तसेच नामांकित कीर्तनकारांचे रोज कीर्तन होणार आहे. त्यामध्ये हभप भवलाल महाराज काकड, श्री श्री 1008 महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी शिवगिरीजी महाराज, धर्मगुरू अमृताश्रम मंगलमूर्ती वलकेश्वर मठ राजुरी जिल्हा बीड असे विविध कीर्तनकारांच्या रोज कीर्तन सादर होणार आहे. ठिकाण संत जनार्दन स्वामी आश्रम, सावरगाव, तालुका येवला येथे होणार असून या कार्यक्रमाचे भक्तमंडळींनी लाभ घ्यावा असे आवाहन बापू कुलकर्णी यांनी केले आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
श्रीमादेवी जुषतां स्वाहा. ॐ चन्द्रां प्रभासामि सदा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पतिं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण शतां त्वां वृणे स्वाहा.
जय जनार्दन, रामकृष्ण हरी. आज येवला तालुक्यातील सावरगाव गुरुदेव दत्त विश्वस्त संस्था सावरगाव या ठिकाणी शिवपंचायतन याग उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 2 तारीख 2 मे ते 4 मे दरम्यान हा उत्सव आयोजित केलेला आहे. या उत्सवासाठी अनेक आपल्या महाराष्ट्रातून अनेक प्रकारचे सर्व भक्तमंडळी आलेली आहे. हा जो उत्सव आहे, हा जो याग आहे, हा याग करण्याचं कारण महत्त्वाचं की अलीकडेच झालेला पेहलगाम काश्मीर ह्या ठिकाणी ज्या दहशतवाद्यांकडून आमच्या गोरगरिबांचं, हिंदू धर्माच्या अनेक लोक त्या ठिकाणी शहीद झाले, त्यामुळे की त्यांच्या मृत आत्म्यास शांती मिळावी व यापुढे आपल्या पूर्ण भारत देशात सामंजस्य सर्वांनी एकत्रित येऊन एकोपा टिकावा यासाठी आम्ही या यागाचं आयोजन केलेलं आहे. या यागामध्ये प्रत्येकाला जेवढे शहीद झाले आहे प्रत्येकाच्या नावाने श्रद्धांजली वाहून मनपूर्वक त्यांना अभिवादन केलेलं आहे. तसेच त्यांना चांगल्या प्रकारची सदगती प्राप्त हो याकरता हा शिवपंचायतन याग आम्ही आयोजित केलेला आहे. या यागासाठी पूर्ण सर्व आमच्या गावकरी मंडळी सावरगाव तालुक्यातील तसेच पूर्ण महाराष्ट्रातील सर्व भक्तमंडळी ह्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी सर्वांनी मनापासून त्यांना अभिवादन करून त्यांना नमस्कार करून नतमस्तक झालेले आहे. आपण यापुढे महत्त्वाचं आपल्या ह्या भारत देशामध्ये सर्वांनी एकोपा टिकण्यासाठी, सामंजस्य राहण्यासाठी सर्व विश्वशांती आपल्या ह्या टिकावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावे व सर्वांनी मनपासून आपण या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करावी अशी मी संस्थांच्या वतीने विनंती करत आहे. जय जनार्दन.